आपण सर्वांना नमस्कार. माझे नाव स्वप्नील प्रशांत गंगणे आहे आणि मी इयत्ता दुसरीत आहे. मी मी तुम मी तुम्ही आम्हाला व वह्या पुस्तक पॅक केल्याबद्दल तुमचे आ आभारासाठी मी दोन शब्द बोलतो. Thank you तुम्हाला की आम्हाला वह्या पुस्तकं दिले म्हणून तुमचे खूप मी आभार आहे. नमस्कार.
नाव शुभ्रा प्रशांत गंगणे आहे. आपण सर्वांनी आम्हाला बॅग वगैरे दिल्याबद्दल आपले खूप आभार.
मी माझं नाव मंगल कालिदास वावरीर आहे. मी इथली समाजसेविक म्हणजे समाजसेविकाच म्हणा, म्हणजे मी आशा वर्करचं काम करते. भागामध्ये जे काही आपल्या भागात आरोग्याचे म्हणजे हेल्थबद्दल मेसेज असतात ते सगळं मी मोबायलायझरसारखं मी घराघरात पोच करते. आणि ह्याच्या ह्या माझ्या कामापासून मी ज म्हणजे ह्या कामापासून इतकं माझ्या ह्या गावामध्ये सुधारणा झाली आहे. प्रत्येक एक गोष्ट हेल्थ हेल्थचे इश्यू असो किंवा मुलांना, आजकाल मी आता तीन चार वर्ष झाले समाजसेवा म्हणून मी असं कुठल्या पण फाउंडेशन किंवा कुठले कोणी काय करत असेल, कुठं काय मोबाईलला वगैरे बघितलं तर त्यांना जाऊन भेटते की बाबा इथं गरीब लोक आहेत, तुम्ही पण आम्हाला मदत करा, ह्या लोकांचं पण असं काहीतरी तुमच्यामार्फत त्यांना पण काहीतरी एक चांगल्या म्हणजे तुम्हाला पण चांगल्या गोष्टी काही कळतील, समाजात काय आहे, म्हणजे दुर्बळ अवस्था कशी आहे ते दूर करण्याचं तुम्ही चांगलंच काम करा. दरवेळेस मी ह्यांचं म्हणजे Vishal Rathodचे कामं पाहते समाजसेवेचे, की एक एका आश्रमात जाऊन असं वगैरे त्यांना खाऊ वाटप करायचं, वह्या पुस्तक वाटप करायचं, म्हणजे ते फार चांगलं काम आहे. दरवेळेस त्यांनी आश्रमात आश्रमात जाऊन करतात. ह्यावेळेस आपल्या समर्थनगरमध्ये केलेत, हे फार म्हणजे चांगली अनमोलाची गोष्ट आहे. आणि तुम्ही असंच तुम्हाला देवी अंबाबाई आणि स्वामी समर्थ तुम्हाला प्रत्येक गोष्टीत अर्थाचं अर्थ म्हणजे पैशात बाबतीत सगळ्या बाबतीत तुम्हाला त्यांनी शक्ती देवो आणि तुम्ही असंच ही जी काही तुम्ही समाजसेवा करता अशीच तुमची प्रगती पुढं होत जाओ. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आज V.R फाउंडेशनच्या आणि अविनाश राठोड यांच्या माध्यमातून समर्थनगर येथील एकूण जवळपास अकरा जणांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे. शालेय साहित्य वाटप करण्याचं कारण आपल्या समाजामध्ये असे अनेक गरजू विद्यार्थी आहेत की त्यांना शालेय साहित्य किंवा इतर दप्तर, पुस्तक जे काही असेल त्याची कमतरता आहे आणि पुढे जाऊन ते काही शाळा वगैरे म्हणजे त्यांचं कमी पडू नये या माध्यमातून आज V.R. फाउंडेशन आणि अविनाश राठोड यांच्या प्रयत्नातून आम्ही छोटंसं प्रयत्न यांना मदत मदतीचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.